असणारे ज्येष्ठ गुरुबंधू कृष्णाजी महाराज परेराव, त्याचबरोबर आदरणीय राष्ट्रीय प्रवक्त्या आमच्या सुनीताताई असतील, सर्वच व्यासपीठ गणेश महाराज असतील, सभापती साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, शिक्षक, सर्व मॅडम आणि या ठिकाणी माझ्यासमोर बसलेले माझे ज्ञानोबाराय तुकोबाराय. खरं तर शाळेमध्ये आल्यानंतर आनंद याचा आहे, ही शाळा हक्काने सांगतो ही आमची शाळा आहे.
टाळी वाजवा.
कारण का या शाळेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय समाजातील एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे रामेश्वरजी महाराज ढाकणे.
टाळी वाजवा.
फार कष्टातून प्रपंच प्रत्येकजण करत असतो सभापती साहेब, पण समाजासाठी जगणारी माणसं फार थोडी आहे. आणि हे चालू आहे हे प्रपंच करता नाही, ते या समाजामध्ये भविष्यामध्ये ह्याच्यामध्ये एखादा छत्रपती शिवाजी महाराज घडावा, एखादा धर्मवीर संभाजी महाराज घडावा, त्याच्यामध्ये एखादी राणीची लक्ष्मीबाई, राणी लक्ष्मीबाई घडावी, जिजाऊ मुक्ताई घडावी, याकरता महाराजांचे प्रयत्न आहेत. नव्हे नव्हे एखादा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असावा, एखादा भगवान बाबा असावा, एखादा ज्ञानोबाराय असावा, एखादा वामन भाऊ असावा, एखादा तुकोबाराय असावा, ही भावना मनामध्ये ठेवून, डोळ्यापुढे ठेवून हे रोपटं छोटंसं लावलं, पण कमी काळामध्ये मला सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनातली गोष्ट या ठिकाणी जाणवतीये की तुम्हाला कमी वेळेमध्ये घरी जायचे. आज रविवार आहे, काय भाग्य आहे तुमचं, काय सगळ्या शिक्षकांचं भाग्य आहे. आजचा दिवस सुट्टीचा होता बरं का, सुट्टीचा होता, तरी पण तरी पण पण ऐका, या दिवसाला विसरायचं नाही. ज्यांनी आपलं रक्त या मातीसाठी सांडले, नव्हे नव्हे या मातीविषयी किती निष्ठा असावी. क्रांतीवीर सांगतात याच्यात नवल नाही, आपला देव सुद्धा या जन्मभूमीविषयी आपले शब्द व्यक्त करतात. ज्यावेळेस रावणाला मारलेले, रावणाचा वध झाला, मुलांनो ऐका, ऐकायला भेटत नाही अशा काही गोष्टी. रावणाचा वध झाला आणि वध झाल्यानंतर सुंदर अशी ती लंका, ती पाहण्याकरता लक्ष्मण सर्व वानर सेना घेऊन स्वतः भगवंत लंकेमध्ये फिरू लागले. इतकी सुंदर लंका बरं का. आता सोनं पाहिल्यानंतर साहजिक आहे, आणि ती सोन्याची लंका होती, सुशोभित असणारी लंका, टुमदार असणारी ती लंका पाहत असताना लक्ष्मणाच्या मनामध्ये भाव निर्माण झाला, दादा, ए दादा, किती सुंदर लंका आहे रे, काही काळ थांबायचं का इथं?
त्यावेळेस लक्ष्मणाच्या या प्रश्नाला उत्तरार्ध अर्थात उत्तर देताना स्वतः भगवंत, जगाचा मालक, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम ज्याची शक्ती आहे तो भगवंत म्हणतोय, आपी स्वर्णमयी लंका. ऐका मुलांना, आपी स्वर्णमयी लंका न मे रोचते लक्ष्मणा, जननी जन्मभूमी स्वर्गादपि गरीयसी. अरे लक्ष्मणा ऐक, ही स्वर्णाची लंका दिसती ना, ती फार सुंदर आहे रे, पण याच्यापेक्षा सुद्धा माझी जन्मभूमी, माझी जननी ही स्वर्गापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. तसा आजचा दिवस सुद्धा आहे ना मुलांनो, हा दिवस निर्माण करण्यासाठी या माती करता ज्यांनी रक्त सांडलंय, नव्हे नव्हे ही जी घटना लिहिली, हा दिवस म्हणजे आगळा वेगळा आहे. आणि या दिवसाच्या मी तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा देतो. सर्व क्रांतीवीरांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आदरणीय व्यासपीठ सर्वांच्या चरणी जास्त लांबवत नाही, कारण का सर्व मुलांची भावना एकच आहे. महाराज तुम्ही किती चांगलं सांगा, तुम्ही लंका सांगा, सोनं सांगा, पण आमच्या डोळ्यापुढे एकच आहे, काय पाहिजे ना आम्हाला सुट्टी पाहिजे. पण ऐका, सुट्टी एकाच सेकंदात आहे, पण तुम्ही बराच वेळ बसला, पण सगळे शांत बसला रे. माझ्या पाठीमागे एक घोषणा दिली, मला घोषणा दिली का बरं वाटते तुम्ही?
महाराज श्री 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 गोप्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. वंदे वंदे.
झालं. सगळ्या वक्त्यांना विनंती आहे पुढल्या, फक्त दोन दोन मिनिटं घ्या आणि यांना घरी जाऊ द्या.